देशभरात मोठा नावलौकिक असलेल्या व मराठा उद्योजकांना प्रोत्साहन, प्रेरणा देणाऱ्या, यशस्वीतेसाठी कायदेशीर मार्गदर्शन करणारी संस्था म्हणून मोठा नावलौकिक असलेल्या मराठा बिझनेसमन फोरमच्या कोरेगाव शाखेचा शानदार उद्घाटन सोहळा नुकताच कोरेगाव येथील हॉटेल अंगारा येथे पार पडला. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अरुणजी पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून NV Shinde ग्रुपचे चेअरमन लालासाहेब शिंदे, विशेष अतिथी म्हणून बिझनेसमन फोरमचे कार्यकारी अध्यक्ष राजेंद्रजी सावंत, मराठा बिझनेसमन फोरम साताराचे अध्यक्ष श्रीधरजी कंगराळकर साहेब, मराठा बिझनेसमन फोरमचे coordinator Dilipji Deshmukh, chief executive committee member Hemantji Barge, Maratha businessman forum साताराचे उपाध्यक्ष जगदीशजी शिर्के, MBF Satara जिल्ह्याचे चीफ एक्झिक्युटिव्ह कमिटीचे जयवंतजी चव्हाण, मराठा बिझनेस फोरम वाईचे अध्यक्ष अनिलजी सावंत, मार्गदर्शक मनोजी देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून SSK engineering works India private लिमिटेडचे संस्थापक प्रसिद्ध उद्योगपती विनायकजी काळे, मनीषा ऑटो इंजिनिअरिंग संभाजीनगर येथील चेअरमन सुनीलजी भोसले, आरती ट्रान्सपोर्ट नीराचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्रजी भोसले काका, ज्येष्ठ उद्योजक जगनशेठ झांजुर्णे आदी मान्यवर व मोठ्या संख्येने मराठा युवा उद्योजक उपस्थित होते. कोरेगावच्या मराठा बिझनेसमन फोरम चॅप्टर अर्थात कोरेगाव शाखेच्या अध्यक्षपदी युवा उद्योजक शशिकांतजी झांजुर्णे यांची, तर सचिवपदी विनायकजी मोरे व उपाध्यक्षपदी पवार सर यांची निवड करण्यात आली. खजिनदार म्हणून युवा उद्योजक जयवंतजी शिंदे व अनेक मान्यवरांचा यावेळी निवड करून सन्मान करण्यात आला. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पवार सर यांनी केले. विविध मान्यवरांनी मराठा उद्योजकांना असलेल्या विविध सोयी सुविधा, राज्य व केंद्र सरकारमार्फत दिल्या जाणाऱ्या योजनांची सविस्तर माहिती दिली. कोणतीही तमा लाज न बाळगता मराठा उद्योजकांनी उद्योजकात तन मन झोकून दिले तर यशस्वी होण्यापासून आपणास कोणीही रोखू शकणार नाही, असे विविध मान्यवरांनी आपल्या मनोगतात मार्गदर्शन केले. यावेळी सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, संभाजीनगर आदी भागातून कोरेगाव तालुक्यात मोठा नावलौकिक मिळवून कोरेगाव तालुक्यातील भूमिपुत्र अनेक जिल्ह्यात कसे यशस्वी झाले, उद्योग क्षेत्रात त्यांनी आपला नावलौकिक व आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा नावलौकिक कसा वाढविला याबाबत दाखले देत सविस्तर मार्गदर्शन केले. मराठा बिझनेसमन फोरमच्या कोरेगाव शाखेच्या नवनियुक्त सदस्यांना सर्वत्र अभिनंदन करून
पहिला हा प्रसन्न वातावरणात आणि पवित्र वातावरणात बघा, समोर गाय आणि गायला वासरू सोडलंय, म्हणजे हा किती पवित्रता प्रसंग आपण.
कार्यक्रमाची सांगता झाली. मराठा बिझनेसमन फोरम ही देशभर मोठ्या संख्येने सदस्य असलेली मराठा उद्योजकांना प्रोत्साहन करणारी संस्था कोरेगाव शहरात सुरू झाली, याबाबत सर्वत्र कौतुक होत आहे.